आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
मिरजेतील आमणापुरे हॉस्पिटलची तोडफोड, लहान मुलगी दगावल्याने नातेवाईक यांच्याकडून हॉस्पिटलची केली तोडफोड, डॉक्टरांना मारहाण व शिवीगाळ, महात्मा गांधी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मिरजेतील आमणापुरे हॉस्पिटल येथे उपचारासाठी आलेली लहान मुलगी दगावल्यानंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी हॉस्पिटलची तोडफोड केली आहे. यावेळी डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांना मारहाण व शिवीगाळ करण्यात आली. या तोडफोडीमध्ये वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचे लाखोचं नुकसान झालं आहे. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली आहे. या घटनेचा I am एकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तोडफोड आणि मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाला आहे. महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती आणि वैद्यकीय सेवा संस्थांमध्ये हिंसक कृत्य, मालमत्तेची हानी किंवा नुकसान यांना प्रतिबंध अधिनियम दोन हजार दहा या कलमानुसार हल्लेखोर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मिरज I am एचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे. मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांच्या हॉस्पिटलमध्ये दीड वर्षाच्या लहान मुलगीला उपचारासाठी आणलं होतं. यावेळी डॉक्टर लवकर आले नाहीत असा आरोप करत नातेवाईक संतप्त झाले. त्यांनी फर्निचर आणि वैद्यकीय साहित्याची तोडफोड सुरू केली आणि डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांना मारहाण केली. हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं नुकसान केलं. दरम्यान दवाखान्यामध्ये सदर बाळाला तपासणी करण्या अगोदर त्याचा मृत्यू झाला होता. मात्र तरी नातेवाईकांनी तोडफोड करत मारहाण केली अशी माहिती डॉक्टर प्रकाश आमणापुरे यांनी दिली आहे.
मी डॉक्टर प्रकाश आमणापुरे, मिरज येथे अल्फा हॉटेलसमोर माझं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. काल रात्री आमच्या हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा कुणी चेक करण्या अगोदर मृत्यू झाला. त्यानंतर त्या नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली, मला मारहाण केली, व अर्वाची शिवीगाळ केली. पोलिसांना बोलल्यानंतर मग पोलीस आले. नंतर त्याचे रीतसर एम एल सी वगैरे झाली, बॉडीचं पोस्टमार्टम वगैरे झालेलं आहे. पण या प्रकरणामध्ये मला जो शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही प्रकारचा त्रास झाला आहे, याचा कुठेतरी विचार केला जावा ही माझी इच्छा आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.